नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 1000ची तेजी. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार आता या ठिकाणी 1000ची तेजी. पण जानेवारी महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार आहे या ठिकाणी 1000ची तेजी. आणि ही 1000ची तेजी आल्यानंतर जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक व सविस्तर उत्तरे. जर आपल्या सर्वांना सुद्धा या प्रश्नाची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार 1000ची तेजी. पण जानेवारी महिन्यात आपल्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार या ठिकाणी 1000ची तेजी. आणि ही तेजी आल्यानंतर जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या 3 ते 4 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सुधारायला लागली. जो सोयाबीनचा बाजारभाव 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता तो बाजारभाव आता 4200 ते 4700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचलाय. ही तेजी आणि ही घोडदौड जी आहे ती जानेवारी महिन्यात सुरू राहणार आहे. प्रथम आपल्याला समजावून सांगतो या मागचं कारण. जर आपण सर्वांनी बघितलं तर यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनचं जे उत्पादन आहे ते जवळपास 25% घटण्याची या ठिकाणी दाट शक्यता दिसत आहे. दुसरीकडे जेवढं सोयाबीनचं उत्पादन आहे त्यापैकी 55 ते 60% सोयाबीन या ठिकाणी मार्केटमध्ये येऊन गेले, म्हणजे फक्त 35 ते 40% सोयाबीन शिल्लक आहे आणि हे सोयाबीन पुढच्या 9 महिन्यांपर्यंत आपल्याला सप्लाय चेनमध्ये ठेवायचे. यामुळे मागणी आणि पुरवठा जो आहे याच्यात खूप भयंकर गॅप हा आपल्याला जानेवारी महिन्यापासून सुरू होताना दिसणार आहे आणि याच्यामुळं कुठेतरी जानेवारी महिन्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही उसळी मारणार आहे. आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे की जेव्हा जानेवारी महिन्यात सोयाबीनचा दर आपलं 1000 रुपयाने सुधारताना दिसू शकतो. त्याचबरोबर याला जोडून सपोर्टिव्ह असणारी माहिती कोणती तर लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो जानेवारी महिन्यात $12.50 प्रति बुशेल्सला क्रॉस करणार. यामागचं कारण समजून घ्या. तर लक्षात घ्या मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे की आता 5-6 जानेवारीपर्यंत मार्केट बंद आहे, पण जेव्हा मार्केट रिओपन होईल तेव्हा फंड अलॉटमेंट होईल, फंड हा इकडे येईल आणि त्याचबरोबर खालच्या स्तरावरून बऱ्यापैकी सोयाबीनची खरेदी होणार. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा सोयाबीनची मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. यामुळे प्रथम आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी येईल व त्याचे पडसाद त्यानंतर आपल्याला देशातील सोयाबीनच्या दरावरती दिसतील. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर या सर्वांमुळे आपल्याला जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात कमीत कमी 1000ची तेजी येताना दिसणार आहे आणि ही जी तेजी असणार आहे तर ही तेजी सोयाबीनच्या बाजारभावाला कमीत कमी 5000 ते जास्तीत जास्त 5500पर्यंत सुद्धा जानेवारीच्या एंडपर्यंत पोहोचवताना दिसू शकते. राहता राहिला प्रश्न विक्री, तुम्हाला सांगतो की जर हमीभावाच्या जवळपास सोयाबीनचा भाव पोहोचला म्हणजे 5000 क्रॉस केलं तर मला वाटतं हमीभावावर सोयाबीन विकण्यापेक्षा जर आपण या ठिकाणी सोयाबीनला खुल्या बाजारात विकलं तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. आणि जर ही सुरुवात एवढी जबरदस्त असेल तर विचार करा की मे जूनमध्ये सोयाबीनचा भाव हमखास 6000 क्रॉस करू शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.